नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. खरं तर सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. मी याच्या अगोदर जो माझ्या देवघराचा व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरती सगळ्यांच्या खूप छान आणि एकदम भरभरून अशा कमेंट्स आणि खूप पॉझिटिव्ह खूप सुंदर अशा कमेंट आल्या आणि मला खरंच खूप छान वाटलं. आणि त्याच्यात काय काय प्रश्न आहेत त्याचे पण मी उत्तर देईल आणि नेक्स्ट देवघराबद्दल अजून व्हिडिओ येतील. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा हा व्लॉग आहे, लवकरच म्हणजे 15 तारखेला आपली महाशिवरात्री येते, तर त्याची पूजा घरच्या घरी सोपी, एकदम सोपी कशी करायची आणि जर तुम्ही मंदिरात जाऊन करणार असाल तर मंदिरात जाताना काय काय घेऊन जायचं आणि कोणत्या शुभ मुहूर्तावरती ही पूजा केली जाते किंवा जे 4 प्रहर आहेत तर ते कोणते, त्यांचं टायमिंग कोणतं, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. महाशिवरात्रीचा दिवस हा महादेवांचा सर्वात मोठा उत्सव असतो. आजच्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले शिव आणि पार्वतीचे व्रत, उपासना, नामस्मरण, पूजा पाठ जे भक्त विधिवत करतात त्यांच्या जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. महादेव त्यांच्या सगळ्या इच्छा, मनोकामना पूर्ण करतात, त्यांची सगळी विघ्ने दूर होतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी मनोभावे भगवान महादेव यांचे पूजन आणि व्रत करायचे आहे. पण हे व्रत करण्यापूर्वी आपण सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तुम्ही थोडंसं गंगाजल सुद्धा टाकू शकता. शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत, कारण महादेवांना पांढरा रंग खूप आवडतो, खूप प्रिय आहे. त्यामुळे त्या दिवशी फुले असू द्या, वस्त्र असू द्या, पूजेचा कपडा असू द्या, जे काही आपण जे पूजा करणार आहोत किंवा नैवेद्य असू द्या, ते सगळं पांढऱ्या रंगाचंच आपल्याला त्या दिवशी वापरायचं आहे. त्यानंतर रोजची देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला ही पूजा करायची आहे तिथली जागा अगोदर स्वच्छ करून घ्यायची, पुसून घ्यायची आणि त्याच्यावरती पाट किंवा चौरंग मांडायचा आणि त्याच्यावरती आपल्याला पांढरं स्वच्छ किंवा नवीन वस्त्र असं आपल्याला टाकायचं आहे. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. खरं तर महाशिवरात्रीची पूजा ही 4 प्रहरामध्ये केली जाते, पण मग प्रत्येकालाच शक्य नसतं त्या 4 प्रहरामध्ये पूजा करणं, तर मग आपल्याला जमेल तेव्हा आपण ही पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं. सगळ्यात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर पाटावर छान पांढरं वस्त्र अंथरल्यानंतर टाकल्यानंतर अगोदर आपल्याला तांदळाचं आसन देऊन हळदी कुंकू टाकून आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही पूजा दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे आपण कोणतीही पूजा करण्यापूर्वी आपण अगोदर दिवा लावून घेतो, दिव्याचं पूजन करून घेतो. दिव्याला हळदी कुंकू, धूप, दीप आणि फूल सुद्धा अर्पण करून नमस्कार करून घेतो आणि त्याच्यानंतरच आपण दुसऱ्या पुढच्या पूजेला सुरुवात करतो. तर इथे मी म्हटलं मगाशी तसं जर तुम्हाला 4 प्रहरामध्ये पूजा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही कोणत्याही दिवसभरात किंवा रात्रीच्या 4 प्रहरामध्ये कधीही तुम्हाला जमेल तेव्हा पूजा तुम्ही करू शकता, घरात करू शकता किंवा मंदिरातही जाऊन करू शकतात. कारण असं म्हणतात की शंकर भोळा आहे, मनापासून केलेली पूजा ही देवापर्यंत पोहोचतेच आणि ते आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. दीप प्रज्वलित केल्यानंतर इथे आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे, कारण आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानून त्यांची पूजा अगोदर करतो आणि त्याच्यानंतर पुढच्या पूजा करतो. तर इथे गणपती बाप्पांचं अभिषेक घालायचा आहे, त्यांना पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने सुद्धा इथे अभिषेक घालू शकतो. तर अभिषेक घालताना आपल्याला इथे गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र किंवा गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या पद्धतीनं कोणताही मंत्र किंवा जपमाळ ओम गण गणपते नमः असं सुद्धा तुम्ही इथे म्हणून गणपती बाप्पांना अभिषेक करू शकता. छान स्वच्छ कपड्यानं इथे गणपती बाप्पांना स्वच्छ करून घ्यायचं आहे, त्यांना पण तांदळाचं आसन द्यायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना इथे स्थापन करायचं आहे. त्यांना सुद्धा तुमच्याकडं फूल किंवा त्यांना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य, फूल, धूप अर्पण करायचं आहे किंवा जर तुमच्याकडे इथे दुर्वा असतील तर त्या सुद्धा अर्पण इथे करून गणपती बाप्पांची सुद्धा व्यवस्थित मनोभावे अशी पूजा करून घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पांचं पूजन झाल्यानंतर आपल्याला इथे अन्नपूर्णा मातेचं सुद्धा पूजन करायचं आहे, कारण अन्नपूर्णा माता ही पार्वतीचंच रूप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर इथे अन्नपूर्णा माता समजून इथे आपण सुपारीचं सुद्धा पूजन करू शकतो. परंतु सगळ्यांच्याच घरी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच असते, पण जर नसेलच तर इथे आपण सुपारीचं सुद्धा पूजन करू शकतो. कारण या दिवशी गणपती बाप्पा, माता पार्वती आणि महादेव यांचं एकत्रित पूजन केले जाते. अन्नपूर्णा मातेला अभिषेक करून विधिवत पूजा आपल्याला करायची आहे या दिवशी.
महादेव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. अन्नपूर्णा मातेला व्यवस्थित अभिषेक पाण्याने किंवा पंचामृताने किंवा इथे दुधाने सुद्धा आपण अभिषेक करू शकतो. त्यांना स्वच्छ कपड्याने व्यवस्थित असं पुसून घेऊन त्यांना आपण तांदळाचं इथे आसन द्यायचं आहे अगोदर, कारण आपण डायरेक्ट असं कोणतीच पूजा करताना कोणतीही मूर्ती वगैरे काही ठेवत नाही. खाली आपण त्याला आसन देतो. तांदळाचं आसन देऊन हळदी कुंकू देऊन आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपण नेहमी तांदळामध्येच ठेवतो. आणि छान असं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू, फूल, धूप, दीप सगळं व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. असं आपल्याला गणपती बाप्पांचं आणि अन्नपूर्णा मातेचं अगोदर व्यवस्थित पूजन करून घेतल्यानंतर म्हणजे गणपती बाप्पा यांना फूल, अक्षदा, दुर्वा, हळदी कुंकू, नैवेद्य, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य असं पूजन करून घेऊन अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपल्याला पूजा करून झाल्यानंतर शृंगाराचं सुद्धा साहित्य आपल्याला इथे ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर महत्वाची आपली पूजा म्हणजे आपलं हे जे महाशिवरात्रीची पूजा आहे, जे आपण शिवलिंगाच्या स्वरूपात आपण पूजा करतो, तर त्या शिवलिंगाला आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर इथे आपण अगोदर पाण्याने अभिषेक घालणार आहोत. तर इथे जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून सुद्धा इथे अभिषेक करू शकता. जमलं तर गाईच्या कच्च्या दुधाने तुम्ही इथे अभिषेक घातला तर खूप चांगला आहे. नसेल तर इथे तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता. आणि पंचामृताचा सुद्धा वेगळा वेगळा म्हणजे 5 प्रकारचं जे पंचामृतासाठी आपण लागतो तर ते वेगळं वेगळं करून सुद्धा इथे अभिषेक करू शकता. म्हणजे दूध, दही, मध, साखर, तूप हे वेगळे वेगळ्याने सुद्धा अभिषेक करू शकता. अभिषेक करताना आपल्याला इथे ओम नमः शिवायचा जप कंटिन्यू असा करायचा आहे. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित अभिषेक आपला झाल्यानंतर आपण इथे दुसऱ्या तामणामध्ये, ताटामध्ये आपल्याला छान असं तांदळाचं आसन देऊन त्याच्यावरती आपल्याला शिवलिंग ठेवून त्याला इथे चंदन किंवा भस्म लावू शकता. इथे आपल्याला शिवलिंगाला किंवा शिवपिंडीला आपल्याला इथे हळदी कुंकू लावायचं नाही. इथे आपल्याला कापसाचं वस्त्र ठेवून जे जे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करायचं आहे, जे जे महादेवांना आवडतं त्या सगळ्या गोष्टी आपण इथे अर्पण करून आपण इथे पूजेमध्ये त्याचा वापर करू शकतो. म्हणजे बेलपत्र असेल, धोत्र्याचं फूल असेल, फळ असेल किंवा जी आपली रुद्राक्षाची माळ आहे ती असेल, पांढरी फुलं असतील, धोत्र्याचं पांढरं फूल असेल, या सगळ्या गोष्टी ज्या ज्या महादेवांना आवडतात त्या त्या सगळ्या गोष्टी इथे आपण पूजेमध्ये यांचा समावेश करू शकतो. जर तुमच्याकडं हे असं अभिषेक पात्र असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण काहीच जमलं नाही तरी पाण्याचा अभिषेक तर आपण घालूच शकतो. कारण असं म्हणतात की शिवाला तांब्याभर पाणी जरी घातलं तरी ते आपल्यावर प्रसन्न होतात. महादेवांना पाण्याचा अभिषेक खूप जास्त प्रिय आहे आणि अभिषेक पात्र असेल तर शिवलिंगावरती सतत पाण्याची संततधार अशी चालू राहते, कारण शिवलिंगामधून ऊर्जा प्रवाहित होत असते, ती शांत करण्यासाठी याचा खूप जास्त प्रभाव होतो. त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये इथे तुम्ही साखर, खडीसाखर, दूध किंवा एखादं फळ सुद्धा घेऊ शकता. या पद्धतीनं साधी सोपी आपल्याला पूजा करून नमस्कार करायचा आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर इथे आपल्याला शंकराची आरती सुद्धा करायची आहे. या पद्धतीनं आपली ही सोपी अशी साधी घरी करणारी पूजा आहे. आता जर तुम्हाला मंदिरात जाऊन जे लोक पूजा करणार असतील तर मंदिरात जाताना इथे तुम्हाला दूध, पाणी, बेलपत्र, पांढरी फुलं, धोत्र्याचे फळ किंवा धोत्र्याचे फूल, खडीसाखर, अक्षदा हे सगळं साहित्य घेऊन शिवलिंगावरती अर्पण इथे करू शकता. या पद्धतीनं मंदिरात जाताना हे सगळं साहित्य घेऊन जाऊन मंदिरात सुद्धा आपण पूजा करू शकतो. महाशिवरात्रीला 4 प्रहरी पूजा आपण करत असतो. याला याम पूजा असंही म्हणतात. या 4 प्रहरी पूजेचा शुभमुहूर्त काय आहे ते आपण आता बघूया किंवा याचं महत्त्व काय आहे. तर महाशिवरात्रीच्या रात्री शिव आणि शक्ती यांचे मिलन झाले होते असं मानलं गेलं आहे. म्हणून रात्री जागरण करून पूजा केल्याने आपल्याला मोक्षप्राप्ती होते असं म्हणतात. तर याचा पहिला प्रहर आहे संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 पर्यंत. या वेळेत आपण दुधाचा सुद्धा अभिषेक करू शकतो. दुसरा प्रहर आहे रात्री 9 ते 12 पर्यंत. या वेळेत आपण दह्याचा अभिषेक करू शकतो. तिसरा प्रहर आहे रात्री 12 ते पहाटे 3 पर्यंत. या वेळेत आपण तुपाचा अभिषेक करू शकतो. चौथा प्रहर आहे पहाटे 3 ते पहाटे 6 पर्यंत. या वेळेत आपण मधाचा अभिषेक करू शकतो. तर या पद्धतीनं 4 प्रहरामध्ये आपण पूजा करू शकतो. तर निषिद्ध काळाची वेळ पण मी तुम्हाला सांगते. तर महाशिवरात्रीला निषिद्ध काळात केलेली पूजा ही खूप प्रभावी अशी मानली जाते. तर निषिद्ध काळ म्हणजे काय, तर सर्व महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवांचे परम तेजस्वी अस्तित्व या पृथ्वीवरती सक्रिय होते, म्हणून त्याला निषिद्ध काळ असं मानलं गेलं आहे. तर ती शुभमुहूर्त आहे 15 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजून 28 मिनिटांपासून ते 15 तारखेच्या मध्यरात्री 1 वाजून 18 मिनिटांपर्यंत हा शुभमुहूर्त आहे. या वेळेत आपण भजन, कीर्तन किंवा शिवस्तुती किंवा ओम नमः शिवायचा जप सुद्धा करू शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपुराण, शिवपठन, शिवलीलामृताचा 11व्या अध्यायाचे वाचन किंवा रात्रीच्या 4 प्रहरामध्ये जागरण करून शिवपिंडीचे पूजन, शिवपुराण वाचून महामृत्युंजयांचा मंत्रजप सुद्धा आपण करू शकतो. तर अशी आपण पूजा या दिवशी करू शकतो. तर हा व्लॉग किंवा ही पूजेची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि या दिवशी तुम्हीही याच पद्धतीनं साधी सोपी अशी पूजा नक्की करा. चला तर मग भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.